दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोमवार आहे आणि वैशाख पौर्णिमा आहे आणि ही वैशाख पौर्णिमा जी आहे ती धनाची देवता म्हणजे धन देणारी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आणि ह्या वैशाख पौर्णिमेला आपण ज्या काही सेवा, उपाय, तोडगे करणार आहे त्याचा अत्यंत चांगला फायदा आपल्याला होणार आहे. म्हणजे तुम्हाला या दिवशी काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी याचा उपयोग करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण कधीही कोणाचं वाईट चिंतू नये, कोणाबद्दल वाईट मागू नये देवाजवळ. फक्त सगळ्यांना देवासमोर एकच म्हणायचं, देवा त्याचं चांगलं कर, मग माझं चांगलं होईल. बघा तुम्ही हा स्वतः अनुभव घ्या. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. मला आणि माझ्या मुलीला एक सवय आहे, रस्त्यानं ॲम्ब्युलन्स जरी पेशंट घेऊन चालली तर आम्ही स्वामींना सांगतो, स्वामी कोणाचंही पेशंट असू दे, बरं करून त्याच्या घरी त्याला सुखरूप घरी घेऊन जावा, त्याच्या घरात दुःख नको, त्याच्या घरात आनंद असू दे. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंतलं ना आपलं चांगलं होत असतं. म्हणून नेहमी दुसऱ्याचं चांगलं करा, स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमचं चांगलं करते करतील. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती बघा, संपूर्ण माहिती बघून उपाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा उद्या वैशाख पौर्णिमेला असा मी अकरा आंब्याच्या पानाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी मिळणार आहेत बघा. ह्या अकरा आंब्याच्या पानाचा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात समजा आर्थिक अडचण आहे, पैसा आलेला टिकत नाही, पैसा येत नाही, पैसा शिल्लक राहत नाही, हा पहिला उपाय. दुसरं, तुमच्या पतीची प्रगती होत नाही. पती जे आहेत ते खूप वर्ष एका कंपनीमध्ये सर्व्हिस करतायत, त्यांना प्रमोशन मिळत नाही, म्हणावा तसा पगार वाढत नाही, म्हणजे पतीचे प्रगतीमध्ये अडचणी येत असतात. तिसरं, मुलांची प्रगती. मुलं शिकलेले आहेत, नोकरी लागत नाही, नोकरी लागली तर पगार चांगला मिळत नाही, मुलांचं वेळेत लग्न होत नाही, मुलांची लग्न झाली तर मुलांना संतान प्राप्ती होत नाही, काही छोटी मुलं चिडचिड करतात, मुलं सतत वारंवार आजारी पडतात, मुलं हट्टीपणा करतात. त्यासाठी तुमचा व्यवसाय असेल, पतीचा व्यवसाय असेल, तो व्यवसायामध्ये अडचणी असेल तर त्या व्यवसायातल्या अडचणी दूर होऊन व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी, घरात मतभेद असतील, कलह असतील, भांडणं असतील, मग मुलाचं वडिलांचा असू दे, मुलाचा आईचा असू दे, मुलीचा आईचा असू दे, सासू सुनाचा असू दे, जावा जावांचा असू दे, ननंद भावजांचा असू दे, हे घरातील मतभेद जे आहेत ते कमी होतं. आजारपण, घरामध्ये सतत आजारपण, एक जण आजारातून बरं होतं तोपर्यंत दुसरा आजारी पडतो, दुसरा आजारातून उठतो, तिसरा आजारी पडतो, हे जे आजारपण आहे ते कमी होतं. तिसरं, वास्तुदोष. तुमच्या घरामध्ये जे वास्तुदोष लागलेले असतात ते कमी होतील. घरातील निगेटि निगेटिव्हिटी म्हणजे घरामध्ये नकारात्मकता आहे, ह्या सगळ्या गोष्टी कमी होण्यासाठी हा अकरा आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. उपाय तुम्ही उद्या करायचा आहे. उद्या सकाळपासून बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. म्हणजे सकाळीच का करायचा, कारण दिवसभर पौर्णिमा आहे, त्या दिवसभर पौर्णिमेचा आपल्याला फायदा होईल. सगळ्यात पहिल्यांदा उद्या तुम्हाला सत्यनारायण पूजा संध्याकाळी करायची आहे, कारण आज आठ वाजून एक मिनिटानं बहुतेक पौर्णिमा लागलेली आहे. उद्या संध्याकाळी साडेदहाला संपणार आहे, म्हणजे उद्या दिवसभराची पौर्णिमा धरली जाणार आहे. उद्या पौर्णिमेला तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लवकर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि मग आपले उपाय करायचे. आंब्याच्या पानाचा उपाय का करायचा, कारण आंब्याचे झाड हे अतिशय शुभ मानलं जातं. जसं बेलाचं झाड, पिंपळाचं झाड, केळीचं झाड, पारिजातकाचं झाड शुभ मानलं जातं, तसंच आंब्याचं झाडसुद्धा शुभ मानलं जातं. पूर्वी बघा लग्नामध्ये जे मंडप घालायचे खेडेगावातनी, तर त्या मंडपामध्ये आंब्याचे डहाळे वरती लावले जायचे, कारण आपल्या लग्नामध्ये शुभ घडावं म्हणून. मुहूर्तमेढ आहे त्याला आंब्याचे डहाळे लावले जातात. आपल्या मुख्य दरवाजाला काय कार्यक्रम असेल तर आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जातं. आपण मंगल कलश पुजतो, त्यात विड्याची पाने नसतील तर तुम्हाला त्यामध्ये आंब्याची पानं घालून पूजा केली जाते. तर असा ह्या आंब्याच्या पानाचा अतिशय महत्त्व आहे, त्यामुळं उद्या आंब्याच्या पानाच्याच तोरणाचा आपल्याला उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. तुम्ही आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये भीमसेन कापूर, सेंदो मीठ, चिमूटभर हळद हे टाकून तुम्ही आंघोळ करायची. आंघोळ डोक्यावरून करायची. उद्या सोमवार आहे, चालू शकतं, गुरुवारी डोक्यावरून आंघोळ करायची नाही. पौर्णिमेला, अमावस्येला विशेष आपल्या हिंदू धर्मातील सणांना दानाला आणि स्नानाला खूप महत्त्व आहे. तीर्थक्षेत्री जाऊन जर तुम्हाला स्नान करता येत असेल तर अवश्य करा. मी प्रत्येक पौर्णिमेला नरसिंहवाडीला दत्त महाराजांच्या दर्शनाला चालत जात असते. माझ्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. मी प्रत्येक पौर्णिमेला चालत जात असते, पण उद्या मी जाऊ शकत नाही, कारण माझ्या मामांचं वर्ष श्राद्ध आहे. तसंच मला थोडंसं गुडघ्याला लिगामेंटचा प्रॉब्लेम आहे. डॉक्टरनी एक दोन तीन महिने चालायचं नाही जास्त म्हणून सांगितल्यामुळं मी चालत जाणार नाही. पण माझे जवळजवळ अकरा पौर्णिमा झालेल्या आहेत. मला शक्य होतील, मला शक्य होतील म्हणण्यापेक्षा दत्त महाराजांच्या जेवढी इच्छा असेल तेवढं ते मला दर्शनाला चालत नेतील. आपण कोणी नाही करणारे, करवून घेणारे ते आहेत. म्हणून आपण फक्त निमित्त आहे आणि करता करविता दत्त महाराज, कुलदैवत, कुलदेवी परमेश्वर आहे.
तर काय करायचं, आपण दान करायचं आहे उद्या जास्तीत जास्त. स्नान करत असताना तीर्थक्षेत्री जाऊन, नदीकाठी जाऊन करत असाल तर चांगलं, नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये करत असताना भीमसेन कापूर, सेंधव मीठ आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो साफ करून घ्यायचा. हुंबरा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. हुंबऱ्याला थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि गुलाबजल घालून हळदीचं लिंपण करून घ्यायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर स्वच्छ पुसून तुम्ही रांगोळी काढायची. मुख्य दरवाजाच्या जो हुंबरा आहे त्याच्यावरती हळदीचं लिंपण केल्यानंतर बरोबर मध्ये तुम्ही हळदीचं स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकच्या मध्ये चार टिपके द्यायचं. स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन रेषा म्हणजे सीमारेषा आखायच्या. हे का काढायचं तर उद्या पौर्णिमा, भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे जर तुम्ही काढलं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुम्हाला घरामध्ये प्रवेश करताना भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यांचं उद्या आपण स्वागत करण्यासाठी हे काढायचं आहे. त्यानंतर तुळस, तुळशीला तुम्ही उद्या स्वच्छ तुळस कट्टा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. तुळशीला तुम्ही जल घालत असताना त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, चिमूटभर हळद घालून तुम्ही हे तुळशीला जल अर्पण करायचं. तुळशीजवळ सुद्धा तुम्ही छोटीशी रांगोळी काढा, स्वस्तिक हळदीचं काढा. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. त्या दिव्याखाली थोडेसे अखंड तांदूळ टाका. समजा सॉरी तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तुमच्या घरातलं जे शुद्ध तुम्ही म्हैशीचं तूप काढलेलं असतं ते घाला आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, दोन लवंग, दोन वेलची टाका. माता लक्ष्मीच आहे तुळस म्हणजे. त्यानंतर बघा, तुमच्या घरातली साफसफाई जी आहे ती करत असताना तुम्ही पाण्यामध्ये थोडासा लिंबू, भीमसेन कापूर, गोमूत्र, गंगाजल, त्यानंतर गुलाबजल, चिमूटभर हळद आणि हे सगळं टाकून तुम्ही सगळी संपूर्ण घरातली फरशी पुसून घ्यायची. आणि त्यानंतर तुमच्या देवघरातलं जे देव आहेत त्यांची पूजा तुम्ही करून घ्यायची. ती पूजा झाल्यानंतर तुम्ही अकरा जी पानं आहेत आंब्याची ती घेऊन यायची. ती देठासकट असावी, न किडलेली न फाटलेली, सुंदर अशी चांगली टवटवीत पानं मोठी बघून घ्यायची आणि ही पानं आणून स्वच्छ धुवायची, स्वच्छ पुसून घ्यायची. एका ताटामध्ये ती पानं ठेवायची आणि त्यानंतर ए एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये हळद, कुंकू, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल, गंगाजल आणि गोमूत्र चिमूटभर म्हणजे थेंबर घालायचं आणि त्याची पेस्ट बनवायची. आणि एक तुळशीची काडी घ्यायची किंवा तुमच्या दारामध्ये जर जास्वंदचं झाड असेल तर जास्वंदच्या झा झाडाची काठी घ्या. काड्यापेटीतली काठी काडी घ्यायची नाही, अगरबत्तीची काडी घ्यायची नाही. आंब्याच्या झाडाचीच काडी घेऊ शकता, तुळशीची काडी घेऊ शकता किंवा म्हणजे तुम्ही जास्वंदच्या फुलाची पाठीमागच्या देठाची काडी घेऊ शकता किंवा पानाची. आणि ह्या हळदीनं प्रत्येक पानावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. ते हळद आणि कुंकूची जी पेस्ट केलेली असते त्याचा प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकमध्ये टिपके द्यायचे, दोन्ही बाजूला दोन दोन रेषा द्यायचं, असं दहा पानावरती हे स्वस्तिक काढायचं आणि एक पानावरती शुभ लाभ लिहायचं. त्या शुभ लाभच्या बाजूला म्हणजे वरती शुभ लिहा, खाली लाभ लिहा, त्या दोन्ही शुभच्या आणि लाभच्या मध्ये एक स्वस्तिक काढा छोटंसं, दोन्ही बाजूला रेषा मारा आणि कलाव्याचा जो दोरा मिळतो तो दोरा आहे त्यांना त्याचं तोरण बनवायचं आणि हे तोरण तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला बांधायचं. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा होईल. तर सगळ्यात पहिल्यांदा हे तोरण बांध तयार केल्यानंतर तुम्ही हे ताट देवघरामध्ये ठेवायचं आणि हे तोरण जे बनवलेलं असते हे तोरण देवघरात ताटामध्ये ठेवून त्याला थोडंसं अगरबत्ती, तुपाचा दिवा ओवाळायचा, थोड्या अखंड तांदूळ टाकायचे, अक्षता तयार करून हळद कुंकू लावून आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर तुम्ही मुख्य दरवाजाला बांधायचं. हे बांधत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र करा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा कुलदैवत कुलदेवीचं नाव घ्या, वास्तुदेवतेला प्रार्थना करा, मातृपितृंना प्रार्थना करा आणि मग तुम्ही ते तोरण बांधा. ह्यामुळं तुमच्या घरातल्या ज्या पैशाच्या अडचणी आहेत, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पतीच्या प्रगती, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे, हे सगळे दूर होतील. आणि ह्यानंतर तुम्ही हे आंब्याचं जे तोरण बांधले हे दुसऱ्या दिवशी ते तोरण काढायचं, कारण सुकलेलं तोरण आपल्या दरवाजाला जास्त दिवस ठेवायचं नाही. दुसऱ्या दिवशी हे तोरण तुम्ही काढून तुमच्या निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये टाकलं तरी चालेल. हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केला तर अतिशय चांगला उपाय करून बघा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.